675 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 675 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 675 रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता. 675 रुपये क्विंटल. 800. अहो तुमचं आहे का? 8.5 रुपये किलो. 850 गेलं ना? 850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 850 रुपये क्विंटल बीट. 850 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल बीट. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. 1200 रुपये क्विंटल. आजचे गाजराचे भाव झालेले आहेत मित्रांनो 600 ते 800 रुपयापर्यंत क्विंटल. चांगल्या मालाचे बाजारभाव 600 ते 800 रुपयापर्यंत क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा हा गेलेला आहे 2000 रुपये क्विंटल घेवडा. अशा प्रकारचा घेवडा गेला आहे 2000 रुपये क्विंटल. माऊली व्हेरायटी कोणती? मोरलेडा JK Muskan variety 3800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. हा भाऊ नमस्कार. तुमचा काय भाव गेला?
आपलं पुढे आहे ना अजून
घेवडा ना?
शिवून एवढा
किती पोते आणली आज? समाधानकारक भाव आहे ना? <laughs> बऱ्यापैकी आहे. धन्यवाद. 3800 रुपये क्विंटल JK Muskan variety अशा प्रकारची जाड क्वालिटी. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 4000 रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं बाबा? तालुका? धन्यवाद. घ्या थोडा माल बघू द्या. 4000 रुपये क्विंटल. 4800 रुपये. दादा व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? नाही माहीत. धरा. 4000 पहिला तोडा आहे ना? 4800 रुपये क्विंटल.
मला माहिती है यार, और मेरा मेरा काम है तेरे को टच करना. मेरे को भी अच्छा नहीं लगता वो संडे के दिन इतना अधिक.
अहो सर्व भाव दाखवू लागतं मला. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा.
क्वालिटी नाही मारायला.
हलका माल आहे ना. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
पटपट आहे तो.
धन्यवाद. आता घ्या.
32 80 85 32 90 95 95 2 वर.
4500 रुपये क्विंटल. हो घ्या.
संत्र्याला गेले का?
अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. लेबल त्यांनी घेतला, त्या बाबांनी घेतला.
वही माल है. 3500.
माऊली, हा काय भाव गेला? 3200. 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3200 रुपये क्विंटल. आता उद्या परत का?
हो, उद्या परत आहे.
ठीक, धन्यवाद. ते माऊली, हा 2500 गेला ना? 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2500 रुपये क्विंटल.
सारखाच आहे.
3500 रुपये घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3500 रुपये क्विंटल.
तुमच्या करताच आहे, तुमच्या करताच बिवाना आहे.
हा, अच्छा, 3500 रुपये क्विंटल. 4700.
47.
बापरे, चांगला. किती पोते गेले?
3.
3 पोते.
हा.
एकदम भारी. हा, कोणता पहिला तोडा आहे का
नाही, तिसरा आहे.
तुझा? कधी पण चांगला भाव जाते का हो? <laughs> एकदम भारी. हा, माल निवडून आणता ना तुम्ही?
नाही, डायरेक्ट मालच तसा आहे.
डायरेक्ट मालच तसा आहे. धन्यवाद. अशा प्रकारची शेप पाहू शकता मित्रांनो. पिवळी पडलेली आहे थोडी. हे काय पिवळी पडलेली आहे ना
हा, काही ठिकाणी.
काही ठिकाणी. 700 रुपये शेकडा गेलेली आहे. 700 रुपये शेकडा. 700 रुपये शेकडा. 700 रुपये शेकडा.
5.
हा, तुमची आहे का? अच्छा अच्छा, बरी गेली. किती जोड्या आणल्या होत्या आज?
हा, 200.
1700 किती आहे? 80. 1780. चांगली गेली. ती एकाची पिवळी पडलेली आहे का भाव गेली हो, पण मग ती पिवळी पडली होती. 1780 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1 किलो प्लस जोडी आहे. माऊली, गावाचं नाव सांगा ना.
निफाड नांदुर्डी.
धन्यवाद. 1780 रुपये शेकडा. आपले सोबती काय मेथी पाहू शकता मित्रांनो. लहान जोडी बांधलेली गेलेले 1000 रुपये शेकडा. लहान जोडी आहे, 1000 रुपये शेकडा मेथी. ही अशा प्रकारची मोठी जोडी पाहू शकता. मेथी ही केलेली 1800 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा मेथी.
आहे ना.
1800 रुपये शेकडा.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गेले 1005 रुपये शेकडा. दादा कोणती व्हेरायटी होई?
गावठी.
गावठी. पिवळी पडली का हो? कलर कमी आला म्हणून कमी कलर आला ना.
कलर नाही आला कलर.
1005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय हरकत नाही.
पाणी जास्त तुंबत तिथली भाजी काढी.
अशी माती लागलेली आहे मित्रांनो. अशा कोथिंबीर माल पाहू शकता. 1 किलो प्लस जोडी आहे, 1700 रुपये शेकडा.
हा, काय नाव तुमचं?
हां, Hello Market नाशिक बघत.
ज्ञानेश्वर भगत.
हो हो, अशोका व्हेरायटी ना.
<laughs> मी रोज अशोक, नवीन व्हरायटी आहे.
आता उद्या परत का परवा?
उद्या परत नाही.
धन्यवाद. तुम्ही गावाले का?
हा, कसबे सुकेल.
शेतामध्ये काय दादा अजून शेतात?
अजून बीट आहे आता. आता आता के टाकले.
ठीक आहे, धन्यवाद. उद्या याल का परवा परत?
उद्या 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 राहील.
ठीक आहे, धन्यवाद. 1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशोका कोथिंबीर मी तर घेतले भाव, पण आता मग अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर 1850 रुपये शेकडा. दादा हिचं नाव आहे का काही माहीत? रामशेज आहे काही? हां, रामशेज, रामशेज आहे ना? अच्छा, रामशेज कोथिंबीर 1850 रुपये शेकडा.
तुम्हाला करायचं
नाही नाही, 1710 रुपये शेकडा अशा प्रकारची जास्त वाढलेली कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1710 रुपये शेकडा.
दिली ना त्याला. आता भरले त्याने किराणी. मला 150 उरले, एवढीच लागते मला, बाकी नाही लागत.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गेलेले 2300 रुपये शेकडा, 2300 रुपये शेकडा कोथिंबीर. अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गेलेली 3400 रुपये शेकडा. मालव कोथिंबीर 3400 रुपये शेकडा. 5200 घ्या, 5200 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. ज्वाला मिरची. किती पोते आणले होते आज?
दोन.
दोनच पोते. आणि ही काय भाव गेली ही?
हे 5605.
बघू एकदा. 5605. हे पण ज्वाला आहे नाही का
9 ते
ही?
ते खाली पडेल होते ते.
अच्छा अच्छा, तेच तर म्हटलं, ही नवतीच मिरची आहे याच्या खाली ती 5605 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. नवतीच मिरची. ठीक आहे.
6,000 रुपये क्विंटल अशा प्रकारची. तुमची आहे का? कोणती व्हेरायटी? तलवार.
मालक तिकडे.
बघू, खोडलेलं आहे का? 6,000 रुपये क्विंटल. घ्या. 5450.
नाव टाकून घ्या. आहे ना? नाव येतं ना टाक.